प्रेक्षकांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेचा अप्रतिम भाग तुम्ही आज बघत आहात. आज थोडासाही व्हिडिओ स्किप करू नका. मुक्ता विचार करत असते, अरे बापरे हे काय झालं, आता सागर चिडणार बहुतेक. बापू म्हणतात, हे बघ सुनबाई, टेन्शन घेऊ नकोस, रूममध्ये दोघंही जण ताट न्या आणि दोन दोन घास खाऊन घ्या, नको इतका विचार करू. मग मुक्ता बापूंना पण सॉरी म्हणते. बापू म्हणतात, हम्म राहू देत, नको म्हणू सॉरी. आणि आता ती गेली आहे ताट घेऊन बेडरूममध्ये सागरला जेवू घालायला. बापूंना पण जरा टेन्शनच आलंय. इकडे आदित्य त्याच्या लहानपणीच्या सगळ्या जुन्या खेळण्या बघतोय माधवीताईंच्या घरी आणि तो खूप खुश होतोय. त्या खेळण्या एक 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 उचलून तो बघत असतो, न्याहाळत असतो आणि खेळतही असतो. माधवीताई त्याला बघतात आणि म्हणतात, अरे काय ना आदित्य, आज जरा घरामध्ये खूपच पसारा झालाय रे, घरात जरा जुनी खेळणी होती तर ती मला एका शाळेत नेऊन द्यायची आहे, पण तू कशाला खेळतोयस त्याच्याशी, अरे किती जुनी आहे ती, मोडलीत पण. आता लगेच आदित्य म्हणतो, अहो माझ्याकडे पण ना अशीच जुनी जुनी म्हणजे अशीच सेम सेम खेळणी होती, सेम कलरची. तेव्हा माधवीताई म्हणतात, काय सांगतोस, तुझ्या आईने आणली होती की काय तुझ्यासाठी खेळणी एवढी? मग आदित्य म्हणतो, नाही हो, माझ्या पप्पांनी आणली होती माझ्यासाठी खेळणी. आणि तो आता सागरचा विचार करू लागतो आणि पुन्हा त्या सगळ्या खेळण्या अगदी प्रेमाने त्याच्या हातात घेत असतो. माधवीताईंना कळतंय की त्यांच्या ट्रीटमेंटचा खूप छान फायदा होतोय. इकडे हा हर्षवर्धन सावनी सावनी करून या सावनीच्या मागे मागे करत असतो, पण सावनी काही त्याला ओपन देत नसते. शेवटी तो म्हणतो, काय ग सावनी, काय तू ओ सुद्धा देत नाहीयेस मला. सावनी म्हणते, काय चाललंय रे तुझं हर्षवर्धन? हर्षवर्धन म्हणतो, सावनी माझ्याशी या टोनमध्ये बोलायचं नाही हं. सावनी म्हणते, अरे तुला कळत नाहीये का मी काहीतरी कामात आहे म्हणून? तेव्हा हर्षवर्धन म्हणतो, मी तुला काहीतरी विचारतोय, त्या पॉवर ऑफ रिटर्नच्या पेपरचं काय झालं, त्या सागरने सही केली की नाही त्याच्यावर? तेव्हा सावनी म्हणते, झालं असेल काहीतरी त्याचं, मला नाही माहिती त्याचं काय झालं ते. हे बघ मी ना ते इन्व्हलप शोधतीये, आदित्याचं काउन्सिलर कोण आहे मला बघायचं आहे, तू प्लीज मला डिस्टर्ब नको करूस. हर्षवर्धन म्हणतो, सावनी मी काय विचारतोय तुला, तुझं काय चाललंय? सावनी म्हणते, हो हे बघ मला कळतंय ते पॉवर ऑफ रिटर्नचे पेपर महत्त्वाचे, पण हे इन्व्हलप पण फार महत्त्वाचं आहे. अरे ते कोण आहे काउन्सिलर नाही कळलं ना तर? लगेच हर्षवर्धन म्हणतो, हम्म तुझं इमोशनल नुकसान होईल. तो आदित्य आपला हुकमाचा एक्का आहे, त्यामुळे त्याचं मन जर बदललं ना तर सगळंच निघून जाईल. हे बघ तुला जर वाटतंय ना की त्याच्या काउन्सिलिंगमुळे त्याचं मन बदलेल तर जा आणि थांबव ना त्याचं काउन्सिलिंग. आणि शोधत काय बसली ते इन्व्हलप, त्या प्रिन्सिपलला फोन कर ना डायरेक्टली. मुक्ता सागरसाठी जेवणाचं ताट घेऊन येते आणि त्याला म्हणते, सागर प्लीज तुम्ही जेवून घ्या ना. सागर म्हणतो, जोवर माझी आणि आदित्यची भेट होत नाही तोवर मी काहीही खाणार नाही. मुक्ता म्हणते, असं काय करताय तुम्ही, अहो सावनीला हेच हवंय, याचीच वाट बघतीये ना ती. तिला जर कळलं ना तर ती कोर्टात जाईल आणि ती भांडेल तुमच्याशी, उगाचच काहीतरी तक्रार करेल तुमची. सागर म्हणतो, मी कोणाला घाबरत नाही, तुम्हाला माहिती आहे ना आदित्य माझ्यासाठी काय आहे, तरीसुद्धा तुम्ही. त्यावरती मुक्ता म्हणते, सागर प्लीज प्लीज थांबा थांबा जरा ऐका माझं. हे बघा सॉरी, रिअली सॉरी, मी लपवलं तुमच्यापासनं, पण ठीक आहे मी आता तुम्हाला सांगते सगळं. आदित्यच्या खाजगी आयुष्यात जे काही घडलंय ना त्यामुळे त्याच्या मनावरती खूप परिणाम झाला याचा.
त्याचं सगळंच वागणं बोलणं बदललंय. तो शाळेत, शाळेच्या बाहेर सगळीकडे उद्धटपणे वागतो हो, आणि त्यामुळे सईच्या शाळेत त्याचा प्रवेश नाकारला गेला होता आणि म्हणूनच मी त्याच्या प्रिन्सिपलला रिक्वेस्ट केली, म्हणजे त्याला प्रवेश मिळाला पण तरीसुद्धा त्याचं वागणं बोलणं काही बदललं नाहीये आणि त्याचं वागणं सुधारलेलं नाही अजून. हे बघून शाळेनं म्हणजे जे करायला हवं तेच केलंय. शाळेच्या पॅनलवर माझी आई कॉन्सलर आहे, त्यामुळेच आईची केस आदित्यच्या हातात आहे. सागर म्हणतो हे कळल्यावर तुम्ही? मुक्ता म्हणते हे बघा मला आत्ता जस्ट कळलंय काहीच दिवसापूर्वी. आईची सुद्धा इच्छा नव्हती की हे सगळं व्हावं तिच्या हाताने, कारण आपल्या संसारासाठी ती नकार देत होती. प्लीज प्लीज सागर हे बघा समजून घ्या, तुम्हाला या सगळ्यापासून मी मुद्दाम लांब ठेवलं कारण आदित्य इथे आला तर सावनीला कळलं आणि तुम्हाला त्रास झाला असता तर. आणि सागर आईच्या काउन्सिलिंगमुळे बरीचशी मुलं बदलली आहेत, त्यांच्या आयुष्यात खूप सुधार झालाय, विश्वास ठेवा माझ्यावर, आई खूप छान काउन्सिलिंग करेल आदित्यचं. आता इकडे सावनी शाळेमध्ये फोन करून विचारते, मी आदित्यची आई बोलतीये, six standard Aditya Koli. Actually मला तुम्हाला हे विचारायचं होतं की त्याची कॉन्सलर कोण आहे. मग तिकडनं प्रिन्सिपल म्हणतात हो हो अहो मॅडम तुम्ही बरंच झालं फोन केलात, आदित्यच्या वागणुकीमध्ये खूप सुधारणा दिसतीये आम्हाला. त्यांच्या कॉन्सलरनं, हां त्यांच्या कॉन्सलर आहेत माधवी गोखले. आता हे नाव ऐकल्यानंतर सावनीच्या पायाखालची जमीन ऑब्विसली सरकणारच. प्रेक्षकांनो रिव्ह्यू ऐकायला आवडत असेल तर प्लीज एखादा लाईक करा ना आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण पुढचा सीन खूपच सुंदर दाखवलाय त्यांनी. मुक्ता ताट घेते आणि म्हणते साधे असतो ना हो आपण सगळे पालक, म्हणजे बघा ना शाळेची फीसच केवढी असते, तरीसुद्धा ते माझ्या आईचे पैसे द्यायचे, म्हणजे काही पालक तिच्यासमोर रडायचे, म्हणजे तिचे आभार मानायचे, आमचा मुलगा परत आला, माणसात आला. आईमध्ये ती कला आहे. हे बघा आईनं हळुवारपणे एखाद्याच्या मनात शिरण्याची म्हणजे तिच्याकडे ते स्किल आहे. त्यामुळे मला पण असं वाटतं की आईने आदित्यचं काउन्सिलिंग करावं खरंच. सागर आता सागर तिच्याकडे बघायला लागतो आणि मग ही मुक्ता सांगते अहो आईची काउन्सिलिंग खूप छान चालली आहे, तुमच्या जादूच्या पिगी बँकची गोष्ट सांगितली ना आदित्यला तेव्हा तो खूप इमोशनल झाला होता. आता सागर हे सगळं ऐकण्यासाठी खूप उत्सुक असतो, तो म्हणतो काय काय म्हणाला आदित्य पुढे काय झालं सांगा ना. मग मुक्ता लहान मुलांसारखं त्याला एक एक घास खाऊ घालते आणि म्हणते पुढे एक घास. मग सागर घास खातो आणि म्हणतो सांगा ना काय झालं पुढे. मुक्ता आता हे सगळं खूप म्हणजे तिचं मन भरून आलंय. ती म्हणते त्याला सगळं लक्षात आहे सागर, त्याला आजही तुमच्याबद्दल खूप इमोशन्स आहेत, त्याने तुमचे आणि त्याचे लहानपणीचे फोटो, I mean sorry हं मी तुमच्याकडनं ते फोटो काढून घेतले, पण मी आहेत त्या जागी सगळे नीट ठेवले आहेत, पण विश्वास ठेवा माझ्यावर, त्याच्यात खूप फरक पडतोय. आधी मनाने जवळ येईल तुमच्या, एकदा असं झालं ना की तो कधीच तुमच्यापासून लांब जाणार नाही. तुम्हाला माझा राग आला ना मी तुमच्यापासून हे लपून ठेवलं ते, पण प्लीज हे सगळं पूर्ण होईपर्यंत तुम्ही नका ना भेटू त्याला, तुम्ही भेटलात ना तर त्याचा उलटा परिणाम होईल सागर. सगळं ठरवल्याप्रमाणे होते, पण प्लीज माझी रिक्वेस्ट आहे नका ना भेटू सागर सध्या आदित्यला, खूप छान जमलंय सगळं, ऐकाल ना हो तुम्ही माझं. तर आता सागरची इच्छा नाही आहे पण तो सध्या तरी होकार देतो, पण प्रेक्षकांनो तो काही भांडला नाही आहे मुक्ताशी, म्हणजे लकीचा प्लॅन प्लॅन नक्कीच फ्लॉप झाला आहे. आता इकडे सावनी संतापते आणि म्हणते मला माहिती होतं या मुक्तानेच हे सगळं प्लॅन केलं असणार आहे, तिच्या आईकडे काउन्सिलिंग वगैरे, मी ना तिला आता सोडणार नाही यावेळेला.
सांगते मी तुला आता हर्षवर्धन, मी जाते आणि तिला चांगली झापून काढते. आता या हर्षवर्धनला फार भारी वाटते सावनी चिडली म्हणून. सावनी म्हणत असते चांगली अद्दल घडवते आता, फक्त सागर आणि आदित्य मला रंगे हात सापडू दे, जेलमध्येच टाकते मी त्यांना. सागर मुक्ताला पुन्हा पुन्हा रिक्वेस्ट करतोय, मला एकदा आदित्यला भेटू द्या ना प्लीज. आता मुक्ताला पण काही बोलता येत नाहीये सागरला, पण आता इकडे सावनी ठरवते की हे सगळं जाऊ द्या, आता आज ना मी ते काउन्सिलिंग जाऊन थांबते थांबवते आधी. आदित्य आता तिथे आहे ना, तिथे जाऊनच बघते या काउन्सिलिंगच्या नावाखाली नेमका काय तमाशा करतायत हे. सावनी लगेच तडकाफडकी निघाली आहे माधवीताईंकडे. लगेच हर्षवर्धन म्हणतो ऑल the best Savani, एक घाव दोन तुकडे करूनच ये. आता इकडे ना प्रेक्षकांनो हा आदित्य खूप खुश असतो, हा सीन सुद्धा स्किप करू नका. आता माधवीताई म्हणतात आदित्य सांग बरे आज काय शिकलो आपण. आदित्य म्हणतो राग आला ना की उलटी काउंटिंग करायची डोळे मिटून, आणि त्या माणसाने जर आपल्यासाठी चांगलं केलं असेल तर ते आपण मनामध्ये आठवायचं. काय म्हणतात त्याला सी सी, माधवीताई म्हणतात सिच्युएशनल अँगर. जर तो राग त्यावेळी आलेला असतो तर तो पटकन जातो. आदित्य म्हणतो पण त्या व्यक्तीने आपल्यासाठी काही चांगलं केलं नसेल तर आपला राग कसा जाईल. माधवीताई म्हणतात good question, very good question बेटा, खूप छान वाटलं मला तू हा प्रश्न विचारला त्याबद्दल. आपल्या आयुष्यामध्ये पण छान प्रसंग घडतात की नाही ते आपण आठवायचे, त्यामुळे काय होतं की आपला राग शांत होतो. नेहमी लक्षात ठेवायचं, राग आला ना की आपण रागाला आपल्यावर कंट्रोल नाही करू द्यायचं, आपण रागावर कंट्रोल करायचं. आता तुझा शेवटचा फेवरेट टास्क. मग आदित्य म्हणतो वा पेंटिंग. मग माधवीताई म्हणतात हम्म हवा तेवढा वेळ पेंटिंग कर, टाइम लिमिट नाही आहे. आणि हे बघ तू असं तिथे बस बरं छान मांडी घालून, इथे अवघडून नको बसू, आणि हवा तेवढा वेळ घे हं आदित्य, तुला पाहिजे तशी पेंटिंग कर. आदित्य सुद्धा खूप छान मूडमध्ये असतो. माधवीताईंचा दरवाजा वाजतो. इकडे मुक्ता म्हणत असते आर you sure सागर तुम्हाला हे करायचंय? तेव्हा सागर म्हणतो हो हो तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी सगळी सिच्युएशन खूप छान हँडल करेल. आता इकडे बेल वाजवतो सागर त्या माधवीताईंच्या घराची. मुक्ता म्हणत असते खरंच ना सागर, तिला खूप टेन्शन आलेलं असतं, आदित्यची काउन्सिलिंग नको फक्त बिघडायला असं मुक्ताच्या मनात फार इच्छा असते. तेव्हा सागर म्हणतो तुम्ही नका टेन्शन घेऊ. आता सागर तिथे लपलाय त्या माधवी त्यांच्या घराची बेल वाजून. माधवीताई म्हणतात आदित्य तू बस बाळा, मी आले, कोणीतरी आलंय. मग आता माधवीताई मुक्ताला बघतात म्हणतात अगो मुक्ता तू इथे काय करतेस, आदित्य घरामध्ये. मग मुक्ता माधवीताईंना बाजूला नेते आणि म्हणते आई तू जरा इकडे ये. आणि मग माधवीताई बाजूला गेल्यानंतर सागर आतमध्ये जातो माधवीताईंच्या घरामध्ये. आता आदित्य छान पेंटिंग करत बसलेला असतो आणि आदित्य त्या म्हणजे सागर त्याला माहीत नाही हा सागर आहे, त्याने वेषांतर केलंय ना जादूगाराचं. आदित्य म्हणतो कोण आहात तुम्ही, कोण पाहिजे तुम्हाला? मॅम ना बाहेर गेल्यात. आता सागर छान हसतो आणि म्हणतो जर मी तुला म्हणालो की मला एक छान हुशार क्यूट मुलगा इथे हवाय, इथे आहे का कोणी हुशार स्मार्ट आणि क्यूट मुलगा? औ हा तर माझ्या समोर उभा आहे. आदित्य म्हणतो पण तुमचं माझ्याकडे काय काम आहे? त्यावर सागर म्हणतो मी माझी जादू शोधायला आलोय, आब्रकडाब्रा छू छू छू, आज माझी जादू हरवली आहे. आदित्य म्हणतो माझी मस्करी करताय का, जादू कशी हरवेल तुमची? त्यावर सागर म्हणतो हो बेटा, ज्याच्यासाठी जादू करायची आहे तोच हरवलाय, पण कधी कधी ही जादू सुद्धा हरवते बेटा, बघू आता तुझ्या समोर मला माझी जादू सापडते का.
आणि प्रेक्षकांनो, कसला भारी सीन दाखवलाय हा. आदित्य सागरकडे बघतच राहतोय, म्हणजे तो एक जादूगार समजतोय त्याला. आता या सागरने कसल्या कसल्या ट्रिक वापरल्या जादूच्या आणि त्याच्यासमोर जादू करून दाखवली आहे. कधी बॉक्सेस बाहेर काढलाय, कधी पुठ्ठाच बाहेर काढलाय, तर कधी काहीतरी पेन वगैरे अशा काय काय वस्तू त्याने जादू करून त्याला ट्रिक करून दाखवल्या. आणि आदित्य हे सगळं प्रचंड एन्जॉय करत असतो. आणि अशा बऱ्याचशा जादू करून तो एक काहीतरी छानसं प्लास्टिकचा गुलाब का काहीतरी त्या आदित्यला देतो आणि म्हणतो, here is your gift. आणि मग आदित्यला फार नवल वाटतं, तो म्हणतो हे कसं केलं तुम्ही? आता सागर म्हणतो माझ्याकडे आता आणखीन एक छान मॅजिक आहे. आता सागरने कसले तरी असे ते घोटीव पेपर घेतलेत आणि आता ते फाडलेत आणि त्याची टोपी तयार केली आहे. म्हणजे ही जादूच दाखवली ना, पेपर फाडून ती गोळा करून त्याला टोपी बनवून दाखवली आहे आणि ती टोपी त्याने आदित्यच्या डोक्यात घातली आहे. आता आदित्य म्हणतो ही जादू तर मला पण येते, आणि इकडे. आता आदित्यने सुद्धा सेम टू सेम जादू सागरला करून दाखवली आहे. आदित्य म्हणतो बघा किती सोपं आहे हे. सागर म्हणतो ही जादू तुला कोणी शिकवली? आता टाळ्या वाजवत होता त्याच्यासाठी आणि म्हणतो अरे वा, ही जादू तुला कोणी शिकवली? मग आता आदित्य पटकन म्हणतो माझ्या पप्पाने शिकवलंय मला हे. सागर म्हणतो कोण? आता आदित्य म्हणतो माझ्या सागर पप्पाने मला शिकवलंय. आणि त्याच्या तोंडून पप्पा ऐकून सागर खूप इमोशनल होतो. प्रेक्षकांनो, काय काय करावं लागतं नाही मुलांसाठी. खरंच खरं सांगू प्रेक्षकांनो, आज त्यांनी लाखात एक भाग दाखवलाय, मला तर फारच आवडला. तुम्ही नक्की आज टी व्हीवर बघा, तुम्हाला खूप एन्जॉय होईल. आणि इथेच त्यांनी आज हा रिव्ह्यू पूर्ण केला आहे. आणि प्लीज आवडल्यास लाईक करायला विसरू नका हं. आणि पुढे आपण बघतोय माधवीताई म्हणतात मुक्ता तू जा आता, या सगळ्याचा उलटा परिणाम होईल, मला भीती वाटतीये. मुक्ता गेल्यानंतर सावनी तिथे येते आणि म्हणते काय चाललंय तुमचं, आणि डायरेक्ट घरात घुसते. पण ती काही सागरला ओळखत नाही, त्यामुळे आता सागरची ही ट्रिक नक्कीच कामी आलेली आहे त्याला आणि छान वर्क झाली आहे असं मला वाटतं. कसा वाटला तुम्हाला आजचा रिव्ह्यू मला नक्की कळवा आणि प्लीज प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका हं. धन्यवाद.